लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये शिवसेनेनं आदित्य ठाकरेंची प्रभावी नेता म्हणून लॉन्चिंगची तयारी सुरू केली आहे. चाय पे चर्चा, कॉफी विथ कॅप्टन यासारख्या लोकप्रिय संकल्पनांना मूर्तरूप देणारे राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्या मार्गदर्शनामध्ये सध्या आदित्य ठाकरे यांचं राजकीय प्रशिक्षण सुरू आहे. एक प्रभावी नेता म्हणून समोर येण्यासाठी आदित्य ठाकरेंच्या व्यक्तिमत्वाचा विकास केला जातोय आणि याची चाचपणी आदित्य संवाद या माध्यमातून लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे.
आता आदित्य ठाकरे यांचा आवाजही घुमणार. प्रशांत किशोर यांचे धडे कामी येणार. शिवसेनेच्या प्रचारासाठी आदित्य संवाद. आदित्य ठाकरेंचे राज्यव्यापी लाॅन्चिंग. आदित्य ठाकरे शिवसेनेचं युवा नेतृत्व. शिवसेनेचा नेता म्हटला की आक्रमकता, करारी बाणा आणि परखड भाषण शैली आलीच. पण आदित्य यांचा स्वभाव मात्र याच्या नेमका उलटा जाणवतो. आजपर्यंतची त्यांची प्रतिमा ही शांत आणि हळू बोलणाऱ्या नेत्याची. एखाद्यावर टीका करताना जणू फुलंच उधळतायत की काय अशी त्यांच्या वागण्या बोलण्यातली सौम्यता.
धन तर एकाच पक्षाकडे आहे जे सामदाम दंडभेद करत असतात, पण तन आणि मन हे लावून काम केलं. खरोखर जरी कोणी पेपरवर जिंकलं असेल, विजय हा आपलाच झालाय, शिवसेना जिंकले, कारण इतर लोक चिटिंग करून जिंकलेत, नैतिक विजय हा आपला झालेला आहे.
सध्याचं राजकारण बदललंय. नेत्यांची भाषा, भाषणाची शैली बदलली आहे. भलेही नेत्यांचा स्वभाव शांत असेल, पण भाषणं करताना मात्र आक्रमकता हे त्याचं प्रभावी हत्यार बनलंय. जोर जोरात बोलत विरोधकांवरती तुटून पडणारे नेतेच सध्या लोकांना आवडू लागलेत.
अरे गरीबों का बैंक का खाता सत्तर साल तक नहीं खुलवा पाए, वो कहते तुम्हारे खाते में पैसे डालेंगे।
आपके जेब में से हर रोज पैसा छीना जा रहा है, आपका पैसा लूटा जा रहा है। चौकीदार नरेंद्र मोदी, फायदेमंद अनिल अंबानी।
शांत आणि सौम्य स्वभाव असणं हे चांगलं आहे, पण भविष्यात पक्षाची धुरा सांभाळणारा प्रभावी नेता म्हणून वाटचाल करण्यासाठी आदित्य ठाकरे यांच्यात अनेक बदलांना वाव आहे. आदित्य ठाकरे यांची शांत आणि सौम्य भाषणं पाहताना त्यांच्यात ठाकरी शैलीचा अभाव हा नक्कीच जाणवतो. आक्रमक भाषणशैली, स्पष्ट वक्तेपणामुळे बाळासाहेबांनी सभा गाजवल्या. आजही त्यांच्या भाषणांचं गारूड लोकांच्या मनावरती कायम आहे.
मला सांभाळलं, उद्धवला सांभाळा, आदित्यला सांभाळा आणि महाराष्ट्राचा उत्कर्ष करून द्या, अशीच मी आपल्या चरणी नतमस्तक होऊन प्रार्थना करेन.
त्यामुळे बाळासाहेबांचा वारसा घेऊन राजकारण करणाऱ्या आदित्य ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वात नेतृत्वासाठी आवश्यक बदल घडवण्याच्या प्रक्रियेला आता सुरुवात झाली. आदित्य यांची देहबोली, भाषणशैलीला आकार देण्याचं काम सुरू झालंय आणि त्यासाठी प्रसिद्ध राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्याकडून आदित्य सध्या व्यक्तिमत्व विकासाचे धडे गिरवतायत. प्रशांत किशोर यांच्या I pack संस्थेच्या वतीनं आदित्य ठाकरे यांची देहबोली, भाषणशैली आणि एकंदरीतच व्यक्तिमत्वाला पैलू पाडण्यात येत आहेत. सभा, चर्चासत्रात कसं बोलायचं, कसे हावभाव द्यायचे, हातवारे करायचे याचं संपूर्ण प्रशिक्षण प्रशांत किशोर यांनी आदित्य ठाकरे यांना दिलंय. एवढंच नव्हे तर लोकांमध्ये जाताना कसं वागायचं, पेहराव कसा ठेवायचा याबद्दल आदित्य यांचं ट्रेनिंग झाल्याचं समजतंय. दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळी चाय पे चर्चाद्वारे मोदींना आणि पंजाब विधानसभेच्या वेळी कॉफी विथ कॅप्टनद्वारे मुख्यमंत्री कॅप्टन अमरिंदर सिंह यांना लोकांमध्ये पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम प्रशांत किशोर यांनी केलं. आता आदित्य यांचं देखील प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रशांत किशोर यांनी आदित्य यांच्यासाठी खास चर्चात्मक अशा आदित्य संवाद कार्यक्रमाची रचना केली आहे. त्यानुसार एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापासून राज्यभरातील युवकांशी आदित्य ठाकरे प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून संवाद साधताना दिसणार आहेत. राज्यभरातील मोठ्या शहरांमध्ये आदित्य संवादाचं आयोजन करण्यात आलंय. मुंबई, ठाणे, नाशिक, औरंगाबादसह सहा ते सात शहरात युवा वर्गाशी संवाद. एका मोठ्या हॉलमध्ये एक हजार ते पंधराशे युवक युवतींचा सहभाग. त्या त्या शहरातील युवकांकडनं प्री रजिस्ट्रेशन प्रोसेसनं प्रश्न घेतले जातील. त्या ठराविक प्रश्नांची उत्तरं देत आदित्य ठाकरे युवा वर्गाशी संवाद साधतील.
आदित्य ठाकरे यांचा आवाज त्यांच्या तीर्थरूपांशी किंवा त्यांच्या आजोबांशी जर त्याची तुलना करायला लागलो तर ते खरं म्हणजे आपली चूक आहे ती, कारण प्रत्येकाची आयडेंटिटी वेगळी, व्यक्तिमत्व वेगळं, त्यानुसार त्यांचा आवाज आहे. तर तो आवाज आदित्य ठाकरेंचा हा त्यांचा आहे, त्यांनी त्यामध्ये आणखीन किती चांगलं करायचं हे त्यांच्यावरती आणि त्यांच्या गुरुवरती अवलंबून आहे.
प्रशांत किशोर यांच्या आयपॅक संस्था आणि शिवसेनेच्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांचं पथक आदित्य संवाद कार्यक्रमांची तयारी करत आहे. अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं आदित्य ठाकरे यांचं नेतृत्व स्थापित करण्याचा प्रयत्न केला जातोय. राज्यभरातील युवा वर्गाशी आदित्य ठाकरे यांचा संवादाच्या माध्यमातून युवा वर्गाला शिवसेनेशी जोडण्याचा हा प्रयत्न आहे. एकंदरीतच सद्यस्थितीमध्ये राजकारण बदललेलं आहे. या बदलत्या राजकारणात आपली मोहर उमटवण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी आदित्य यांची जोरदार राजकीय लॉन्चिंग करण्याचं ठरवलंय.
आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्यावरती सोपवण्यात आली आहे. एवढंच नाही तर शिवसेनेच्या तेवीस मतदारसंघातील सर्वे देखील प्रशांत किशोर यांनी केलाय. त्यामुळे आजवर अनेक पक्ष आणि नेत्यांना सत्तेच्या मार्गावरती नेणारे प्रशांत किशोर शिवसेनेसाठी किती फायदेशीर ठरतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हेमंत बिर्जेसह Sharad Jadhav, T V nine Marathi.
Aditya ठाकरेंना ट्रेनिंग देणारे प्रशांत किशोर नेमके आहेत तरी कोण ते देखील आपण पाहूया. प्रशांत किशोर हे प्रसिद्ध राजकीय रणनीतिकार आहेत. आयपॅक नावाची त्यांची एक संस्था आहे. त्यांनी आतापर्यंत देशभरातील नेत्यांसाठी काम केलेलं आहे. परिणामकारक प्रचार मोहिमांसाठी त्यांना ओळखलं जातं. चाय पे चर्चा कार्यक्रम असो किंवा मग अबकी बार सारखी घोषणा त्यांनीच दिली होती. बिहार विधानसभा निवडणुकीत त्यांनी Nitish कुमारांना साथ दिली. Nitish kumar आणि लालू प्रसाद यादवांना एकत्र आणण्यात त्यांचा मोठा वाटा होता. पंजाब आणि उत्तर प्रदेश विधानसभेत किशोर यांचं राहुल गांधींसोबत देखील काम होतं. आता दोन हजार एकोणीस मध्ये महाराष्ट्रात शिवसेनेसोबत ते काम करतायत. भाजप शिवसेना युती होण्यामागे सुद्धा प्रशांत किशोर यांचाच हात असल्याचं बोललं जातं. मतदारांवर प्रभाव पडून त्याचा फायदा आपल्या पक्षाला व्हावा याची जबाबदारी ही नेत्याची असते. लोकांना प्रभावित करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं ठरतं ते त्या नेत्याचं व्यक्तिमत्व. त्यामुळेच बदलत्या राजकारणामध्ये आता राजकीय नेत्यांच्या व्यक्तिमत्वाला सुद्धा तेवढंच मोठं महत्त्व आलंय आणि हेच व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आता प्रशिक्षकांची गरज भासते. अनेक वर्षांपूर्वी विदेशात सुरू झालेली ही परंपरा आता जगातील सगळ्यात मोठी लोकशाही असलेल्या आपल्या भारतामध्ये सुद्धा रुजताना पाहायला मिळते.
सध्या निवडणुका म्हणजे इव्हेंट झाले आहेत. त्यामुळे रॅलीपासून ते सभांपर्यंत, चर्चांपासून ते मोर्चापर्यंत साऱ्या गोष्टींचं नियोजन होतं आणि नियोजनबद्धरित्या त्या पार पाडल्या जातात. असं असताना ज्यांच्यासाठी हे सर्व केलं जातं त्या नेत्यांनाही पुरेशा तयारीची, अभ्यासाची गरज आलीच. ज्याप्रमाणे मुलांना काय बनायचंय त्यानुसार त्यांचं व्यक्तिमत्व घडवण्याचा प्रयत्न केला जातो, अगदी तसंच नेतृत्व करण्यासाठीही एखाद्या नेत्याच्याही व्यक्तिमत्वाला आकार दिला जातो.
विदेशात ऐंशीच्या दशकात अशा प्रकारे नेतृत्वाचा व्यक्तिमत्व विकास केला जात होता. आपल्याकडे तब्बल चौतीस वर्षानंतर म्हणजेच दोन हजार चौदा मध्ये प्रकर्षानं यावर काम केलेलं पाहायला मिळालं. ही दोन दृश्य कशा प्रकारे मोदींनी पंतप्रधान बनण्यासाठी आपल्या एकंदर व्यक्तिमत्वात बदल केला हे दाखवण्यासाठी पुरेशी आहेत. गुजरातचे मुख्यमंत्री असतानाचे मोदी आणि देशाचे पंतप्रधानपदी विराजमान झालेले मोदी यांच्या देहबोलीत बराच बदल झालाय. राहुल गांधी यांच्यात देखील बराच बदल झालेला जाणवतो. दोन हजार चौदा आधीचे राहुल गांधींचा अवतार आणि सध्याचा त्यांचा स्टाईल लुक यातील सहज फरक जाणवतो. त्यांच्या वागण्या बोलण्यात आणि त्यांच्या भाषणाच्या शैलीतही बराच बदल झालाय. सध्या त्यांच्या भाषणामध्ये जी आक्रमकता आली आहे हा त्याच बदललेल्या व्यक्तिमत्वाचा भाग आहे.
वो भैया है, वो तो है, उसके बारे में बोलेंगे। अच्छा ठीक है भैया, एक बार बोल लो, चौकीदार, चौकीदार, चौकीदार।
एकंदरीतच आपण नेतृत्व करण्यात सक्षम आहोत हे दाखवून देण्यासाठी प्रत्येक नेता आपल्या व्यक्तिमत्वात त्याजोगे बदल करतो. या नेत्यांच्या हालचाली टिपणारा आणि त्यातील बदल सुचवणारा, देहबोली, आक्रमकता याविषयी सल्ले देणारी एक टीमच त्यांच्यासाठी काम करत असते. गरजेनुसार या तज्ज्ञांचा उपयोग होतो आणि त्यासाठी मोठी किंमतही ही नेते मंडळी राजकीय मोजत असतात.
राजकारणांच्या विषयी बोलायचं झालं तर राजकारणी लोकांना लोकांमध्ये जाऊन सुद्धा बोलायचंय, सभा संमेलनांमध्ये बोलायचंय, मग कुठे मोर्चे वगैरे असतील तिथेही बोलायचंय, म्हणजे बाहेर बोलायचंय, खास करून खुल्या वातावरणामध्ये बोलायचंय. आणि नंतर सभागृहामध्ये प्रश्न मांडायचे आहेत म्हणजे बंदिस्त वातावरणामध्ये बोलायचंय. आणि मग असं म्हटलं जातं की जो बोलतो त्याचे चणे देखील विकले जातात, नाही बोलत त्याचं सोनंही विकलं जात नाही.
नेत्यांच्या राहणीमानापासून ते त्यांच्या भाषणबाजीपर्यंत, त्यांच्या हावभावापासून हसण्या बोलण्यापर्यंत साऱ्या बाबीवर लक्ष केंद्रित केलं जातं. लोकांच्या मानसिकतेचा विचार करून नेत्यांना बदल सुचवले जातात.
समाजामध्ये कुठल्या पद्धतीनं जाता, बोलता, लोकांशी बोलता, लोकांशी कम्युनिकेट करता, या सगळ्यांवर तुमचं ही पर्सनॅलिटी ही ठरलेली असते. तुमचं अंतर अंतर्गत जे काय आहे, अंतरंग जे आपण ज्याला म्हणतो, तर हे अंतरंग जे आहे हे लोकांना सहजासहजी कळून येत नाही, परंतु तुमचं बाह्यरंग जे आहे हे मात्र नक्कीच लोक त्या ठिकाणी तुम्हाला त्या बाह्यरंगावरून जज करत असतात. याचं जर उदाहरण सांगायचं झालं की तुम्ही लोकांशी बोलताना कसे बोलता, तुम्ही चालताना कसे चालता, तुम्ही वागताना कसे वागता लोकांशी, ह्या सगळ्या गोष्टींचं बारीक निरीक्षण हे लोक हे करत असतात.
लोकशाहीत सर्वांना समान संधी मिळते. ज्याच्यात नेतृत्व करण्याची क्षमता तो नेता लोकप्रिय होतो, लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवतो. पण नेतृत्व करण्याची क्षमता नसली तरीही दगडालाही आकार देऊन देव बनवण्याची कला माणसानं बऱ्याच वर्षापूर्वी अवगत केली आहे. नेतृत्वाचंही आता तसंच काहीसं होताना दिसतंय. पण तयार झालेला नेता योग्य की अयोग्य हे ठरवण्याचा अधिकारही आजही मतदारांच्या हाती आहे.
त्यामुळे योग्य वेळी मतदारांनी याचा वापर करायलाच हवा. Bureau report, T V nine Marathi.
Aditya Thackeray यांच्या राजकीय लॉन्चिंगची जोरदार तयारी खरं तर आता सुरू आहे आणि त्यासाठी खास राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांची मदत घेतली जाते. पण त्याचवेळी महाराष्ट्रातील इतर राजकीय घराण्यांचं प्रतिनिधित्व करणारे नेते, नवे उदयोन्मुख असे नेते यांची काय स्थिती आहे, ते नेते म्हणून स्थायिक झालेले आहेत का, त्यांच्या व्यक्तिमत्वाची जनतेवर काय छाप पडते आहे ते देखील आपण जाणून घेऊया.
आदित्य ठाकरे यांच्या भाषणाला धार देण्यासाठी सध्या प्रशांत किशोर आणि त्यांची टीम कसोशीनं प्रयत्न करते. प्रशांत किशोर यांच्या प्रशिक्षणानंतर आदित्य ठाकरेंच्या व्यक्तिमत्वात काय बदल होतो हे लवकरच कळणार आहे. पण त्याचवेळी राज्यातील इतर राजकीय घराण्यांच्या वारसदारांची काय स्थिती आहे हे पाहणंही महत्वाचं आहे. आदित्य ठाकरेंच्या प्रशिक्षणाच्या बातम्या येत असताना डोळ्यासमोर पार्थ पवार यांचं नाव येतं. त्याचं कारण म्हणजे पार्थ पवार यांची भाषणशैली.
बेरोजगारी, महागाई, शेतकरी आत्महत्या, भ्रष्टाचार हे असंख्य प्रॉब्लेम्स या सरकारने आपल्या समोर ठेवलेले आहेत. आपलं जेव्हा सरकार होतं तेव्हा युपीए सरकारने जेवढे पण कामं केले, जेवढे पण विकास केले, ह्या सरकारांनी तसे काहीच कामं नाही केले.
शरद पवारांचे नातू आणि अजित पवारांचे चिरंजीव अशी पार्थ पवार यांची ओळख आहे. सध्या मावळ लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार असलेल्या पार्थ पवारांची निवडणूक जिंकल्यानंतर ओळख बदलेलही, पण त्यासाठी त्यांना गरज आहे ते मराठी भाषणाच्या कसून सरावाची. नेत्याचं पहिलं इम्प्रेशन हे त्याचं भाषण असतं. त्यामुळे अजित पवारांनी पार्थ यांना घरच्या घरी ट्रेनिंग सुरू करण्याची गरज आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे. राज ठाकरेंचे राजकीय वारसदार म्हणून अमित ठाकरेंकडे पाहिलं जातं. बाळासाहेब ठाकरेंनंतर ठाकरी बाणा जिवंत ठेवला असेल तर तो राज ठाकरे यांनी ठेवलाय. सत्ता नसताना लाखोंची गर्दी खेचण्याची क्षमता राज ठाकरेंकडे आहे, पण आजोबा किंवा वडील यांचे वक्तृत्व गुण अमित यांच्यात उतरल्याचं आतापर्यंत तरी दिसलं नाही. त्यामुळे चुलत भावाप्रमाणे अमित यांनाही प्रशिक्षणाची गरज पडते की काय असा प्रश्न उपस्थित होतो. विखे घराण्याचे राजकीय वारसदार, आजोबा वडिलांचा राजकीय वारसा चालवणारे उमेदवार सुजय विखे पाटील. काँग्रेसला भगदाड पाडत सुजय भाजपवासी झाले आणि नगरच्या लोकसभेची उमेदवारीही त्यांना मिळाली. त्यांच्या वक्तृत्व कौशल्याबाबत विचार करताना परिस्थिती दिलासादायक आहे असंच म्हणावं लागेल. त्याला कारण म्हणजे राजकीय परिस्थिती ओळखून मुद्देसूद भाषण करताना सुजय आतापर्यंत दिसले. त्यामुळे अनुभवानुसार त्यांच्या व्यक्तिमत्वात सुधारणा होईल असं वाटतं.
तर मी आजही सांगतो की ही भारतीय जनता पार्टीची भूमिका ही डॉक्टर सुजय विखे पाटलाची वैयक्तिक भूमिका आहे. पुढील वाटचालीसाठी मी असेल साहेब, माझे सगळे कार्यकर्ते असतील, हे सदैव आपल्या पक्षाच्या वाढीसाठी अहोरात्र काम करतील.
स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंच्या कन्या आणि बीड लोकसभेच्या खासदार प्रीतम मुंडे.
मुंडेंच्या राजकीय वारसदारांपैकी एक असलेल्या प्रीतम मुंडे यांच्यावरही राज्याचं लक्ष आहे. एका बाजूला त्यांच्या बहीण पंकजा मुंडे वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत राजकीय वाटचाल करतायत. त्यांची भाषणशैलीही गोपीनाथ मुंडेंप्रमाणेच बाणेदार नसली तरी काहीसं साम्य ठेवणारी आहे. पण त्याचवेळी प्रीतम मुंडेंच्या भाषणात मात्र ती धार दिसत नाही.
आमची निवडणूक ही केवळ आणि केवळ विकासाच्याच मुद्द्यावरती आहे. आम्ही साडेचार वर्षात केवळ आणि केवळ विकासाचंच राजकारण केलं आणि याच मुद्द्याला घेऊन आम्ही निवडणूक. जे काम माझ्या माध्यमातून झालं त्यावर जर माझी जनता खुश नसती, जर माझे पक्ष खुश नसता, तर आज मला पुन्हा उमेदवारी मिळाली नसती.
मुंडेंच्या मुशीत तयार झालेले धनंजय मुंडे, आपल्या बाणेदार भाषण शैलीनं सभागृह आणि प्रचार सभा गाजवणारे धनंजय मुंडे. भाषण शैली प्रभावी असली तरी संधी मिळूनही त्यांना नेतृत्व मात्र हवं तेवढं सिद्ध करता आलेलं दिसत नाही. त्यामुळे येत्या काळात त्यांना आणखी परिश्रम करण्याची गरज वाटते. एकंदरीतच राज्यातील वारसा हक्कानं मिळावी तसा राजकीय वारसा अनेकांना मिळालाय आणि मिळतोय, पण राजकारणात टिकून राहण्यासाठी स्वतःला सिद्ध करणंही गरजेचं असतं. लोकांच्या मनात टिकून राहण्यासाठी प्रत्येक नेत्यानं स्वतःला बदलत राहिलं तरच राजकारणाच्या स्पर्धेत टिकून राहता येऊ शकतं. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.